नमस्कार. काव्या जीवाला बोलते, जीवा तू माझ्याशी असं का वागतोस? अरे जीवा, आता तर बघ ना माझ्याकडे, मी तर पार्थच्या नावाचं मंगळसूत्रसुद्धा गळ्यात घातलं नाही. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, काव्या तू आता काहीही केलंस, कितीही काहीही सांगितलंस तरीसुद्धा एक गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरी मी तुला कधीच माफ करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, तू कितीही मला काहीही सांगितलंस तरीसुद्धा यापुढे माझा तुझ्यावरती विश्वास बसणार नाही. जेव्हा मी तुला सांगत होतो तेव्हा तू मंगळसूत्र नाही काढलंस आणि आता तू मला हे मंगळसूत्र घालून न दाखवून खूप मोठी चूक करतेस, कारण माझं लग्न झालंय आणि काही झालं तरीसुद्धा मी माझ्याच लग्नाचा विचार करणार. एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, मी नंदिनीला वचन दिलंय की मी नंदिनीसोबत कायम राहीन, कायम त्यांच्यासोबत साथ देईन. आणि आता तू कितीही मला काही सांगितलंस तरीसुद्धा मी तुला अशा पद्धतीची साथ कधीच देऊ शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, माझ्या मनातून तू साफ उतरलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, बस झालं जीवा, बस झालं. अरे किती वेळा तू मला तेच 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 सुनावणार आहेस? अरे मी स्वतःहून तुझी माफी मागतो, मी तुझी स्वतःहून माफी मागतो, प्लीज मला एक शेवटची संधी दे. आणि काही झालं तरीसुद्धा तू मला शेवटची संधी द्यावीस एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही, मी तुला शेवटची संधी काय, तुझ्याशी बोलायची सुद्धा माझी इच्छा नाही. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने ओरडते, काय चाललंय काय तुझं? असं का वागतोयस तू? खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय मला. खरं तर तुझं वागणंच पटत नाही आहे. असं वागून तू मला त्रास देतोयस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच जीवा मोठ्याने बोलतो, काव्या पुरे आता, प्लीज माझ्या डोळ्यासमोरून नाहीशी हो, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा काव्या खूपच घाबरते, काव्याला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेला जीवा काव्याला बाजूला सारतो आणि तिथून जात असतो. तेवढ्यात काव्या येऊन जीवाला मिठी मारते आणि जीवाला बोलते, जीवा तू फक्त माझा आहेस आणि तू फक्त आणि फक्त माझाच राहणार.
जीवा, मी कधीच तुला दुसरं कोणाचंही होऊ देणार नाही. तू काहीही कर तरीसुद्धा तू फक्त आणि फक्त माझा आहेस. तेव्हा जीवा बोलतो, सॉरी, पण मला तुझं व्हायचंच नाही. आणि तो जोरात तिला ढकलतो. पण तेवढ्यात मात्र गुरुजींनी या दोघांनाही पाहिलेलं असतं. तेव्हा गुरुजी मोठ्याने ओरडतात, हे काय चाललंय इथे? तेव्हा जेव्हा गुरुजींकडे काव्या आणि जीवाचं लक्ष जातं तेव्हा जीवा बोलतो, प्लीज गुरुजी, उगाच तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. गुरुजी प्लीज तुम्ही समजून घ्या. गुरुजी प्लीज असं तुम्ही वागू नका. प्लीज गुरुजी, खरंच मला तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. गुरुजी तुम्ही जसं समजताय तसं काही नाही. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, खरं सांगू का, माझा तर आता तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. मुळात तू असा विचारच का करतोस तेच मला कळत नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही आणि कधीच तुझ्याशी बोलणार सुद्धा नाही. अरे जीवा, तुझ्या त्या बायकोचं तुझ्यावरती किती प्रेम आहे. अरे ती तुझ्याशी किती छान प्रकारे वागते. तिचं सुद्धा लग्न तुझ्याशी जबरदस्तीनेच झालंय ना, पण तरी सुद्धा तिने ते स्वीकारलंय. पण तू काय करतोयस? तू तर तिला फसवतोयस. तुला अशी फसवायची गरजच नव्हती जीवा. का तू तिला फसवतोयस? तेव्हा जीवा बोलतो, प्लीज गुरुजी, उगाच गैरसमज करून घेऊ नका. मी तिला फसवत वगैरे काही नाही, उलट मी तिला समजवतोय. आणि हो, तुम्ही जे बघितलं ते बघितलं. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, ते काही नाही, तुला येऊन सर्वांदेखत उत्तर द्यावंच लागेल, कारण मी तरी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच घाबरतो आणि त्याच वेळेला जीवा मोठ्याने बोलतो, बघितलंस, हे सर्व तुझ्यामुळे झालं आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही काव्या. उगाच तुझ्यामुळे जर का माझ्या कुटुंबाला त्रास झाला तर मग मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही.
तेव्हा लगेच.
काव्या बोलते, प्लीज जीवा, तू माझ्यावरती का आरोप करतोयस? जीवा, तू काहीच समजून घेत नाहीस. तू प्रत्येक वेळेला जर का माझ्यावरती नाराजच राहणार असशील तर मी काय करू? जीवा, खरंच तुझ्या या गोष्टीचा मला त्रास होतोय, प्लीज समजून घे ना. तेव्हा जीवा बोलतो, अजिबात.
त्यावेळेला.
लगेच जीवा बोलतो, काव्या, आता गुरुजींसमोर जो तमाशा झालाय ना त्याला बाहेर उत्तरं द्यायची आहेत, कारण गुरुजी तर गप्प बसणारच नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, गुरुजी जे काही प्रश्न विचारतील त्या प्रश्नांना मी स्वतः सामोरं जाईन.
पण काही झालं तरीसुद्धा मी आता मागे हटणार नाही. मी आता सगळ्या गोष्टी सॉल्व करणारच. तुम्ही बघा आता मी काय काय करतो ते. तेव्हा मात्र जीवा चांगलाच हादरतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, देखत काव्याला प्रश्न विचारतात, काव्या खरं खरं सांग, तुझं जीवावरती प्रेम आहे का?
सगळ्यां
तेव्हा मात्र काव्या गडबडते, तिला काय बोलावं तेच कळत नाही, ती गप्प होते. त्यावेळेला गुरुजी मोठ्याने बोलतात, मी काय बोलतोय मला त्याचं उत्तर दे आणि तेही खरं खरं सांग. एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, खोटं बोलू नकोस. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, गुरुजी काय बोलतायत?
काव्या
काव्या तुला कळतंय का? मला खरं खरं सांग काव्या, गुरुजी जे बोलतायत ते खरं आहे का? जीवा, तुमच्या आयुष्यातील ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून काव्या आहे? जीवा प्लीज तुमचं उत्तर द्या, मला तुमचं उत्तर महत्त्वाचं आहे जीवा प्लीज. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी शांत व्हा.
हो नंदिनी हो.
हो, माझ्या आयुष्यातील ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून काव्याच आहे. प्लीज नंदिनी, उगाच तुम्ही या गोष्टीचा वेगळा अर्थ काढू नका. नंदिनी तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागताय ते? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, म्हणजे मी माझ्याच बहिणीचं प्रेम हिरावलंय. जीवा तुम्ही जर का मला हे सांगितलं असतं तर बरं झालं असतं. जीवा तुम्हाला असं नाही का वाटत की मी तुमच्याशी खोटेपणा केलाय? खरं तर मी तुमच्याशी असं वागायला नको होतं. जीवा खरंच सॉरी, मला माफ करा. तेव्हा जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, तुम्हाला माफी मागायची गरज नाही.
तेव्हा
लगेच नंदिनी बोलते, बस झालं आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरी मी तुमच्या आयुष्यात यायला नको होतं आणि मी खरंच खूप मोठी चूक केली की मी तुमच्या आयुष्यात आले. खरंच मला माफ करा प्लीज, मला समजून घ्या. आणि नंदिनी स्वतःलाच दोष देत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता काव्याचं सत्य समोर आल्यामुळे नंदिनी स्वतः जीवापासून लांब जाईल की जीवा नंदिनीसोबतच संसार करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.